Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हिंदुस्तान 24 तास न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. साईबाबा मंदिराजवळील जुगारावर पोलिसांची धाड. हिंदुस्तान 24 तासने साईबाबा मंदिराजवळ जुगार चालत असल्याची बातमी प्रसिद्ध केली होती. त्या बातमीनंतर 2 दिवसातच पोलिसांनी या जुगारावर धाड टाकत कारवाई केली. बेकायदेशीररित्या आकड्यांचा जुगाराचा सट्टा चालवणाऱ्यांविरोधात गुन्हे शाखा कक्ष 2 पनवेलने छापा टाकून धडक कारवाई केली असून जवळपास 40 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. शहरातील मानसी स्किल गेम या नावाने असलेल्या शॉपमध्ये आरोपी इर्शाद सरखोत व संगणक चालक सूरज राजभर यांनी विनगेम नावाचा ऑनलाईन स्किल गेम चालवून बेकायदेशीररित्या आकड्यांचा जुगार सुरू केल्याची माहिती गुन्हे शाखा कक्ष 2 पनवेल यांना मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील गिरी व त्यांच्या पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून जवळपास जुगारासाठीचा लागणारा 40 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे व त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. साई भक्तांनी हिंदुस्थान 24 तासच्या माध्यमातून जुगारावर कारवाई करण्याची मागणी केली होती.
हिंदुस्तान 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.